आज आपल्या वर्गात डॉक्टर आपल्या भेटीला आले आहेत. सौ राजश्री मगदूम मॅडम या आलेले आहेत. या राजवीरच्याच मम्मी आहेत. मी सगळ्यांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते.
सर्वांना फर्स्ट एड बॉक्स म्हणजे काय? प्रथमोपचार पेटी, याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. वापर करताना आपल्याला त्याचं सगळं नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. कसं पण कुठलंही साहित्य घेऊन आपण केलं तर ते परत आपल्याला काय होतं, जखम चिघळण्याची शक्यता असते. आता प्रथमोपचार म्हणजे काय, पहिल्यांदा हे माहीत असायला पाहिजे आपल्याला. प्रथमोपचार म्हणजे काय? जेव्हा आपण एखादा आता जखमी झाला असेल व्यक्ती किंवा एखाद्याला चक्कर येऊन पडलेला असेल, एखाद्याचे पाय लचकलेले वगैरे असेल, मग अशा वेळी आपण काय करणार आहे, त्याला वैद्यकीय उपचार देणार आहे. पण वैद्यकीय उपचाराला इथं वैद्यकीय सेवा त्यांना देऊपर्यंत किंवा हॉस्पिटलपर्यंत जाऊपर्यंत आपण इथं तात्पुरतं थोडंफार त्याच्यावरती उपचार करायचा आहे. मग त्याला काय आपण म्हणतोय? फर्स्ट एड किंवा प्रथमोपचार असं म्हणतोय. मग आता प्रथमोपचार पेटीमध्ये काय काय येतं? एक तर ड्रेसिंगचं साहित्य येतं, जे ज्यांना खरचटलेलं वगैरे आहे, ज्यांना जखम झालेली आहे अशांच्यासाठी. एखाद्या वेळेस कुणाला तर चक्कर वगैरे आलेलं आहे किंवा खूपच असं अशक्तपणा आल्यासारखं झालेलं आहे आणि एकदम खाली बसले, तशांच्यासाठी ORS म्हणजे सलाईन पावडर असतं. त्याचबरोबर कुणाला तर आता पळताना वगैरे तुम्हालाच मुलांना एखाद्या वेळेस काय होतं, पाय वगैरे लचकते किंवा हात वगैरे आपलं लचकतं, मग त्याच्यावेळी काय, त्याच्यासाठी काय असतं आपल्याला इथं ह्याच्यामध्ये क्रेप बँडेज असतोय. तुमच्या ह्याच्यामध्ये आहे का क्रेप बँडेज? त्यासाठी आपण तो क्रेप बँडेज त्यांना बांधतोय आणि मग नंतर काय करतोय, त्यांना डॉक्टरांच्यापर्यंत नेतोय. असे हे प्रथमोपचार पेटीमध्ये आपल्याला औषधं येतात. मग आपल्याला आता इथं काय करायचं आहे, तुम्हाला आता इथं थोडंसं कोणतं मुलं वगैरे खेळताना वगैरे पडले तर त्यांना ड्रेसिंग करायचं आहे. मग आता तुम्हाला ड्रेसिंग कसं करायचं हे मी आज तुम्हाला इथं दाखवणार आहे. पाय गुडघ्याला हे खरचटलेलं आहे. मग नंतर नाही, चुकलं. कापताना नाही पुसायचं, कारण कापूस कसं ते धागे असतात. मग ते काय होतं, ते जखमेला आपण जर लावलं तर ते काय होतं, धागे सगळे त्यालाच लागून बसतात, त्याला त्याच्यामध्ये अडकतात. मग काय होतं, परत तिथं आधीच ती खाली पडलेले असते, मग त्याच्यात जंतू म्हणजे धुळीचं कण वगैरे गेलेले असतात. मग ते परत काय होणार, ते धागे पण त्यातच अडकून बसणार, तिथंच गुंतणार आणि परत जखम ही वाढत जाणार, जंतू संसर्ग हा वाढत जाणार.
लक्ष देऊ नका.
म्हणून आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं असतं, ते जखम स्वच्छ पाण्याने नाही, आपल्याला जर आपल्याकडे फर्स्ट एड बॉक्स असेल तर आपण सॅवलॉनचा वापर करणार आहे. ते जखम स्वच्छ धुण्यासाठी सॅवलॉनला आपण काय म्हणतो? अँटीसेप्टिक सोल्युशन म्हणतोय. म्हणजे काय, जिथं जंतू असतात ते जंतू आपल्याला तिथून पुसून काढायचं आहे ते अँटीसेप्टिक सोल्युशननी. म्हणून आपल्याला पहिल्यांदा इथं काय करायचं आहे? सॅवलॉनचा वापर करायचा आहे. जर आपल्या समजा जर आपल्याकडे नसेल तर मात्र मग आपण पाण्याचा वापर करून त्याला स्वच्छ धुवू शकतोय. मग पहिल्यांदा काय करायचं? कापसाचा बोळा घ्यायचा, त्याच्यावरती सॅवलॉन टाकायचं आणि ते पूर्ण व्यवस्थित भिजवून घ्यायचं, कारण त्याचे कण जखमेवर लागता कामा नये. मग त्याच्याने आपण काय करायचं? स्वच्छ ते पुसून काढायचं. पुसून काढल्यानंतर तिथं एखाद्या वेळेस आपले खडे वगैरे अडकलेले असतील तर फोरसेप असतो आपल्याजवळ या फर्स्ट एड बॉक्समध्ये, म्हणजे आपण त्या काय म्हणतो, तुम्ही चिमटा वगैरे म्हणताय, त्याच्याने ते जर तिथं कण वगैरे मातीचे असतील तर ते हळूच काढून घ्यायचं आहे. तसंच ड्रेसिंग करायचं नाही. ते सगळे कण वगैरे, धुळीचे कण वगैरे असतील तर ते काढून घ्यायचं. आणि स्वच्छ केल्यानंतर थोडंसं एकच मिनिट थांबायचं, कारण ते सॅवलॉनचं सगळं सोल्युशन वाळलं पाहिजे. मग त्याच्यानंतर काय करायचं आपण? पोविडीन आयोडीन म्हणून आपल्याला मिळतं, त्याच्याने काय करायचं आहे? एखाद्या वेळेस लिक्विडमध्ये पण येऊ शकतं आणि पावडरमध्ये पण असतं आणि परत क्रीममध्ये पण असतं. आपल्याजवळ जे अवेलेबल आहे ते लिक्विडमध्ये जर असेल, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते मी.
काढायचं त्यातलं.
हे झालं, काय झालं? सॅवलॉन. ह्याच्याने आपण पहिल्यांदा काय करायचं आहे? जखम धुवून घ्यायची आहे.
स्वच्छ करायचं.
आता इथं बघा, हे पावडर आहे. आपल्याला पावडरचा पण वापर करू शकतो पोविडीन आयोडीन म्हणून, आणि क्रीम पण आहे. क्रीम आता माझ्याजवळ आहे, मी आणले, दाखवते तुम्हाला. क्रीमचा पण वापर करू शकतोय. मग क्रीमचा वापर कसा करायचा आहे? डायरेक्टच आपण जर ह्याला लावला तर ते काय होणार? परत आपण त्याच्यावरती पट्टी बांधणार, मग ते पट्टीला सगळं चिकटणार. म्हणून आपल्याला पहिल्यांदा काय करायला लागतं? बँडेज रोल जो आहे त्याच्यापासून आपण गॉज पीस तयार करायचा आहे. आता ते गॉज पीस कसं तयार करायचं हे पण मी तुम्हाला दाखवते. आणि ते गॉज पीस तयार केल्यानंतर त्याच्यावर हे मलम लावून हे ते जो पट्टी असतो तो पट्टी त्या जखमेवर ठेवायचा. आणि मग त्याच्यानंतर काय करायचं आपण? ते रोल बँडेज जो असतो त्याच्याने व्यवस्थित आपण ते जे ड्रेसिंग केलेलं आहे ती पट्टी व्यवस्थित बांधून घ्यायची. आता प्रात्यक्षिक मी तुम्हाला दाखवते. तर जेव्हा वर वर खरचटलेलं असतं, नुसतं थोडीशी आता भिंत वगैरे आपल्याला घासली तर काय होतं, थोडंसं तसं रक्त आल्यासारखं वाटतं आणि ते तिथंच थांबतं. त्याच्यावेळी तेव्हा काय करायचं आपण? सॅवलॉननी पुसून घ्यायचं आणि त्यावेळी त्याच्यावरती हे पावडर टाकायचं. आणि आलं का लक्षात? म्हणजे ह्याचे धागे आपल्याला त्या जखमेवर लागणार नाहीत किंवा तिथं अडकून बसणार नाहीत धागे. असं हे घ्यायचं आणि मग काय करायचं आपण? स्वच्छ सगळ्यात जेव्हा आपण करतोय तेव्हा ग्लोव्ज आपण वापरायचं, कारण काय असतं माहिती आहे का, आपल्याला जर कुठं तर लागलेलं जखम वगैरे झालेली असेल आणि तिथं जंतू वगैरे असतील तर ते आपल्या शरीरात पण जाऊ शकतात. त्यामुळं शक्यतो करून केव्हाही ड्रेसिंग करताना ग्लोव्ज हे वापरायचं असतं. आलं का लक्षात? नसेल तर फोरसेप मिळतो, फोरसेप घेऊन त्याच्याने पण केलं तर चालतंय. हाताने केव्हाही डायरेक्ट करायचं नाही.
अवेलेबल नसल्या कारणाने मी आज तुम्हाला आता इथं हाताने करून दाखवत आहे आणि नंतर माझा हात मी स्वच्छ सॅनिटायझरने धुणार आहे. हे आता पहिल्यांदा काय करायचं आणि हे आहे का नाही, हे हा कॉटन कुठं पण इकडं तिकडं लावायचं नाही. फक्त आपण जखमेच्या तिथं आणि साईडला असं साईडून सगळं असं हे पुसून घ्यायचं. आणि हा कापसाचा बोळा आहे तो कुठं पण टाकायचा नाही, हा डस्टबिनमध्येच टाकायचा. काय करायचं आपण हे असं आणि त्याप्रमाणे हे आपण कट करून घ्यायचं. आलं का लक्षात? हे असं असतंय आणि जेवढा साईज आहे त्याच्यावरून असं हे कट करून घ्यायचं. तसं असं मी हे कट करून घेतले. आलं का लक्षात? आणि ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, घालायचं ह्याच्यामध्ये. कारण का असं हे वरती घालायचं असतंय, जर आपण डायरेक्ट कॉटन तिथं ठेवलं तर कॉटनचे धागे काय होणार आहेत, कापसाचे धागे ते त्याच्यामध्ये अडकणार आहेत.
धागे असतात की नाही, कालच शिकलो आपण.
मग ते काढताना पण काय होणार आहे, आपल्याला वेदना होणार आहे. आलं का लक्षात? आणि जखम पण ते लवकर भरून येणार नाही. त्यामुळं असं हे घालून याला काय म्हणतात, गॉज पीस म्हणतात. हे असं तयार करून घ्यायचं. पोविडोन आयोडीन म्हणून ऑइंटमेंट आहे, म्हणजे हे जखम व्हायण्यासाठी अँटीबायोटिक म्हणून असते. हे काय करायचं, ह्याच्यावरती घालायचं.